आणि राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या मुसळधार पाऊस बरसल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान पाहायला मिळतंय. त्यामुळे विविध भागांमध्ये सध्या शेतकरी संकटामध्ये सापडलाय. काही ठिकाणी आपदग्रस्त परिस्थितीमुळे शेती संकटात आले, तर काही ठिकाणी पावसाचं पाणी साचल्यामुळे उभी पिकं पाण्याखाली गेली आहेत.
काय रे देवा, खेळ हा तुझा, नशिबापुढं थकला शेतकरी बाप माझा. पोटाला पीळ देऊन माय माझी कष्टली, मातीमध्ये राबून हाडं तिची झिजली. कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोसली, कोपला हो वरून राजा ढगफुटीही झाली. बघा मायबा किती तळमळतोय बळीराजा, नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा. हे देवा, हे देवा, तू सत्याचा वाली ना रे. आठ महिने झालं प्रत्येक जण कोरोनाच्या भीतीने घरात होता. त्याच वेळेस माझा शेतकरी राजा प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी न घाबरता शेतात उभा होता. त्याचे
आत्महत्या केली तर तुझ्या सोन्यासारख्या लेकराकडे कोण बघल? जरा तुझ्या लेकरा बाळाचा विचार कर. आम्ही हाव ना तुझ्या सोबत. आणि हो, किती बी काय बी होऊ द्या, बळीराजा पुन्हा हिमतीनं जिद्दीनं उभा राहतोच.